माऊली रामकृष्ण हरी. एक महत्त्वाचा असा विषय घेऊन मी आपल्या सर्वांसमोर बसलेलो आहे. विषय आहे गोमूत्राचा. आजकाल वेगवेगळ्या आजारामध्ये गोमूत्र वापरावं असं सांगितलं जातं आणि गोमूत्राचे वेगवेगळ्या त्रासामध्ये जे काही फायदे आहेत, हे फायदे अचंबित करणारे आहेत, हे फायदे आश्चर्यचकित करणारे आहेत. त्यामुळं माझी सर्व लोकांना हात जोडून अशी विनंती आहे की जे लोक येतील व्हिडिओ पाहण्यासाठी, लाईव्ह सेशन पाहण्यासाठी, ते त्यांनी शेवटपर्यंत टिकून राहावं. कारण खूप काही मोठा कालावधी नसणार आहे. एक 10 मिनिटाचा, 8 ते 10 मिनिटाचा कालावधी घेऊन मी आपल्या सर्वांसमोर गोमूत्राचे फायदे, तोटे आणि गोमूत्र कशा पद्धतीने वापरावं. कारण गोमूत्र वापरणं, आपण गाईला आपण माता असं संबोधितो. आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. मग कुठल्या गाईचं गोमूत्र वापरायचं, गोमूत्र वापरताना कशा पद्धतीने काळजी घ्यायची, या विषयाचा हा विस्तृत असा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण असा असणार आहे, त्यामुळे टिकून राहायचं आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघून एक लाईक मात्र करून आवडला तर शेअर मात्र अवश्य करायचा. कारण नाविन्यपूर्ण अशी माहिती मी नेहमी सांगत असतो, उपयुक्त असे टिप्स मी नेहमी सांगत असतो. तर काय असतं गोमूत्राचं या महत्त्व? गोमूत्राच्या म्हणजे गोमूत्र आजकाल बघा, म्हणजे गोमूत्र वापरावं की न वापरावं अशी संभ्रमावस्थेत लोक आहेत. माझ्यासमोर मगाशी रुग्ण बसला होता, त्यांनीच हा विषय मला सुचवला की गोमूत्र आजकाल बघा म्हणजे भरपूर दुग्ध उत्पादन व्हावं, भरपूर आपल्याला म्हणजे दुग्ध निर्मिती व्हावी म्हणून वेगवेगळ्या प्रकारचे आहार दिले जातात गायींना, म्हशींना. आणि हे गायींना म्हशींना आहार जे काही दिले जातात त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे हार्मोन्स असतात, वेगवेगळ्या प्रकारचे हार्मोन्स असतात. गाय जास्त वेळ भाकड राहू नये, गाय जास्त वेळ भाकड राहू नये त्या अनुषंगानं वेगवेगळे हार्मोन इंजेक्शनसुद्धा दिले जातात. म्हणजे प्रत्येक गायीला मिळतील असं नाही, पण बऱ्याच वेळेला असं दिसून येतं. मग या हार्मोनयुक्त इंजेक्शनाचा आपल्या शरीरावरती जर काही वाईट परिणाम होईल का, असा प्रश्न आपण जर विचारला तर त्याचं उत्तर हो असं होऊ शकतं. आता स्त्री हार्मोन्स वाढवणारी इंजेक्शन असतात आणि पुरुषांनी जर ते घेतली तरी त्याचे काही धोके होऊ शकतात का, हा सुद्धा अभ्यासाचा विषय आहे, हा सुद्धा संशोधनाचा विषय आहे. असं जर मान्य केलं तर ते योग्य ठरेल. कारण स्त्री हार्मोन्स वाढवणारं म्हणजे दुग्ध उत्पादन वाढवण्यासाठी जी काही हार्मोन दिले जातात आणि ते जर पुरुषांनी जर म्हणजे कसं असतं, वेगवेगळ्या प्रकारचे औषधं, इंजेक्शन हे मूत्राद्वारे बाहेर पडत असतात. साधा सोपा नियम आहे. आणि हे जर तुम्ही पिलात तर तुम्हाला वेगवेगळे त्राससुद्धा होण्याची दाट शक्यता सांगता येत नाही. तर त्यासाठी तुम्ही मग काळजी करायची, आपल्या माहितगार माणसाकडूनच शक्यतो गोमूत्र घ्यायचं, तर तो एक त्याचा परिणाम चांगला होऊन जाईल. गोमूत्र वापरताना ते भाकड गाईचं वापरावं असं जुन्या काळात सांगितलेलं जातं आणि हे योग्यसुद्धा आहे. भाकड गाईला भाकड गाईचं हे दूध, भाकड गाईचं जे काही गोमूत्र असतं, हे गोमूत्र वेगवेगळ्या त्रासामध्ये, वेगवेगळ्या लक्षणामध्ये अतिशय उपयुक्त असं ठरत असतं. गोमूत्र कशा पद्धतीने वापरावं, गोमूत्र कशा पद्धतीने वापरावं याचा काही ठोकताळा आहे. तर कशा पद्धतीने गोमूत्र वापरणार, तर काय करायचं, आपला एक रुमाल साधा बघा, एक रुमाल घ्या, रुमाल चार पदरी रुमाल करायचा. समजा आता हा रुमाल आहे, हा एक चौकोनी रुमाल आहे, तो हा एक असा केला, दोन, असे चार पदरी जर तुम्ही केला आणि गोमूत्र तुम्ही 9 वेळा, 9 वेळा समजा आता वाटीत घेतलं, पुन्हा टाकायचं, पुन्हा टाकायचं, असं 9 वेळा तुम्ही गोमूत्राची शुद्धी ही करावी. म्हणजे कापड जर आपण चार साधं साधं तुम्ही कसं असतं चार पदरी जरी कापड घेतलं तरी सुद्धा उपयुक्त ठरत असतं. रुमाल घेताना मग तो बारीक रुमाल होऊन जाईल, मोठं का घेतलं तर मग चार पदरी ठीक आहे, परंतु म्हणजे चार पदर झाले पाहिजेत, 1 2 3 4. आणि हे 9 वेळा तुम्ही गोमूत्र असं हे करायचं, म्हणजे आपण गाळायचं थोडक्यात. हे 9 वेळा गोमूत्र गाळलं तर तुम्हाला वेगवेगळे जे काही इम्प्युरिटी असते, म्हणजे काय अशुद्धी असते, ती अशुद्धी निघून जाते. आजकाल गोमूत्र अर्कसुद्धा ही एक संकल्पना खूप जनमानसामध्ये प्रचलित आहे आणि गोमूत्र अर्कसुद्धा वेगवेगळ्या त्रासामध्ये वापरलं जातं. हे गोमूत्र वापरताना ते भाकड गाईचं वापरा, आपल्या माहितीतील गोमूत्र वापरलं तर अतिशय जबरदस्त असे रिझल्ट त्या अनुषंगाने मिळत असतात. गोमूत्राचा वापर वेगवेगळ्या त्रासामध्ये कशा पद्धतीने केला जातो त्याविषयीचं थोडंसं विवेचन करतो. गोमूत्र बघा, तुम्हाला आता म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे सुजा असतील, सुजा असल्या तर बघा दूध म्हणजे जर तुम्हाला बघा पोट वाढलं असेल त्याला जलोदर म्हणतात, यकृत वृद्धी म्हणजे कसं आपण म्हणतो बघा पोट वाढलेलं पुष्कळ प्रमाणात आहे, तर अशा वेळेला केवळ दुग्धाहार, जलोदर असायटिस, तर त्याला केवळ दुग्धाहार हा दिला जातो, म्हणजे दुधाचा जास्तीत जास्त वापर केला जातो. लवण जो असतो म्हणजे मिठाचं प्रमाण हे कमी आहारामध्ये ठेवलं पाहिजे, तर त्यांनी अतिशय जे काय सुजा असतात त्या सुजा कमी होतात. चंद्रप्रभावटी किंवा वेगवेगळे त्रिफळा चूर्ण किंवा पुनर्नवाष्टक क्वाथ, पुनर्नवादी काढा असे औषधं वापरून ते वेगवेगळे त्रास, वेगवेगळी लक्षणे कमी होऊन जातात. कुठल्याही प्रकारच्या सुजेमध्ये कफशोथ आता असेल तर अतिशय उत्कृष्ट असा आरामप्रद असतो. अशा वेळेला समजा लिव्हर वाढ झालेली आहे किंवा पोट फुगलेलं आहे, अशा वेळेला काय करायचं, एक साधा उपाय तुम्हाला सांगतो. एक वीट घ्या, वीट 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 विटेवरती तुम्ही गोमूत्र, वीट जरा गरम करायची आणि गोमूत्र शिंपडायचं त्याच्यावरती आणि फडक्यात गुंडाळायचं आणि तुम्ही ज्या ठिकाणी वाढलेलं आहे, समजा लिव्हर वाढलेलं आहे, तर ते लिव्हरची सूज किंवा पोट सूज कमी करण्यासाठी हलक्या हातानं असं शेकवायचं. हा सुद्धा गोमूत्राचा छान पद्धतीने फायदा हा होत असतो. गोमूत्र वेगवेगळ्या त्रासामध्ये अतिशय गुणकारी म्हणून काम करत असतं. आमच्याकडे आयुर्वेदामध्ये एक गुग्गुळ नावाचं तुम्ही गोळ्या ऐकल्या असेल बऱ्याच लोकांनी. गुग्गुळ म्हणजे गोक्षुरादी गुग्गुळ माहिती आहे, मुतखड्यासाठी वापरतात किंवा लघवीच्या वेगवेगळ्या तत्सम विकारावरती गोक्षुरादी गुग्गुळ वापरण्याची पद्धत आहे. चंद्रप्रभा वटी, त्रिफळा गुग्गुळ, महायोगराज गुग्गुळ, योगराज गुग्गुळ, अशा वेगवेगळ्या गोळ्या तुम्ही या बाजारामध्ये ऐकल्यासुद्धा असतील. या गुग्गुळयुक्त गोळ्या, ह्या गुग्गुळाची शुद्धी करण्यासाठी त्रिफळा काढा तयार केला जातो आणि जे काय अशुद्ध गुग्गुळ आहे ते अशुद्ध गुग्गुळ त्याच्यामध्ये टाकलं जातं, उकळवलं जातं, कचरा काढला जातं आणि नंतर मग शुद्ध गुग्गुळ करताना त्याच्यामध्ये गोमूत्रसुद्धा वापरण्याची पद्धत आहे. माझ्याकडे गोमूत्र मी भरपूर वापरतो आणि गोमूत्राचे फायदेसुद्धा. फक्त गोमूत्र भाकड गाईचं वापरायचं जेणेकरून काय त्रास होत नाही. गोमूत्र थोडं उष्ण गुणाचं आहे. वेगवेगळ्या त्रासामध्ये तुम्हाला गोमूत्राचा फायदा हा होतच असतो, 100% होत असतो. आता बघा, कॅन्सरवरती गोमूत्र वापरावं की नाही असे बरेच लोक प्रश्न विचारत असतात. कॅन्सरची कुठली स्टेज आहे किंवा कॅन्सरचा कुठला त्रास आहे, कुठल्या प्रकारचा कॅन्सर झाला आहे, त्या अनुषंगानं आजकाल बघा बरेच जे काय असे जे लोकं असतात म्हणजे प्रसिद्ध व्यक्ती, तर त्यांना कॅन्सर झाला तर ते सांगतात. म्हणजे तुम्ही बघितलंसुद्धा असेल टीव्हीवरती किंवा वेगवेगळ्या व्हिडिओद्वारे की आम्ही गोमूत्राचं सेवन केलं आणि कॅन्सरवरती आम्हाला मात केली किंवा कॅन्सरचा आजार आम्हाला बरा व्हायला गोमूत्रामुळं फायदा झाला. तर सरसकट हा उपाय करायचा नाही. आपल्या जवळच्या वैद्यांचा सल्ला घेऊन गोमूत्र वापरायचं की नाही, कशा पद्धतीने गोमूत्र वापर करायचं, त्याची मात्रा किती करायची, मग किती वापरायचं, साधारण साधारण 1 चमचा, 2 चमचे, 3 चमचे अशा पद्धतीने घ्यायचं. लोकं काय वाटी वाटी गोमूत्र पितात आणि म्हणतात आम्ही गोमूत्र, आम्ही आयुर्वेदाचं पालन करतो. सकाळी उठल्या उठल्या आजकाल काही व्हिडिओसुद्धा येत असतात बघा, असे मोठे मोठे असे भरपूर गोमूत्र प्राशन केलं जातं. तर गोमूत्राची शुद्धी करूनच गोमूत्र सेवन करायचं. असे जे काही इंजेक्शन मारत असेल गाईला तर ते वापरू नये. बैलाचं मूत्र चांगलं की गाईचं मूत्र चांगलं, असे प्रश्न बरेच लोक विचारतात. तर त्या अनुषंगाने सुद्धा शास्त्रामध्ये बऱ्याचशा गोष्टींचं वर्णन केलेलं आहे. परंतु गाईचं, भाकड गाईचं गोमूत्र हे केव्हाही चांगलं, गाई म्हणजे बैलाच्या मूत्रापेक्षा भाकड गाईचं गोमूत्र हे केव्हाही चांगलं. गाय आता मग शिवांबू हा प्रकार बरेच लोक विचारतात. शिवांबू म्हणजे पुरुषाचा मूत्राचा वापर हा वेगवेगळ्या त्रासामध्ये केला जातो का? तर या शिवांबू म्हणजे काही लोक मला सांगत असतात की आम्ही शिवांबू करतो. तर ते आयुर्वेदाला ज्या काही गोष्टी म्हणजे ज्या मान्य आहेत त्या गोष्टी आम्ही मान्य करतो, पण आयुर्वेदाला त्या गोष्टी मान्य नाहीत. कारण कसं असतं, आपले जे काही म्हणजे मलमूत्र स्वेद हे जे काही हे आहेत, म्हणजे 3 दोष सांगितलेले आहेत शास्त्रांमध्ये, वातपित्त कफ, 7 धातू सांगितलेले आहेत, रस रक्त मांस मेद अस्थिमज्जा शुक्र, आणि 3 मल सांगितलेले आहेत म्हणजे श्वेत मूत्र पुरुष. तर ते बाहेर जाणं अपेक्षित असतं आणि ते पुन्हा सुद्धा तुम्ही प्राशन करताय, तुम्हाला ते योग्य नाही, असं सरळ सरळ साधा साधा नियम आहे. परंतु आता काही गोष्टी असतात जनमानसामध्ये प्रचलित असतात, तर त्या अनुषंगाने एके दिवशी तुम्हाला शिवांबू घेणं चांगलं का, त्याचे काय फायदे असतात का, काय तोटे असतात का, त्या अनुषंगाने सुद्धा तुम्हाला मी एक दिवशी अवश्य याचा व्हिडिओ देईल. त्या त्या अनुषंगाने तुम्ही तो व्हिडिओ अवश्य पहा. आणि गोमूत्र सेवन करताना तो तो 9 वेळा शुद्ध करूनच घ्या. 1 चमचा, 2 चमचे, 3 चमचे या प्रमाणात सेवन करा. भाकड गाईचंच गोमूत्र सेवन करा. ज्यांना दुग्ध म्हणजे आपल्या माहितीचं आता गोमूत्र अर्क वापरताना गोमूत्र अर्क ते चांगल्या दर्जाचं गोमूत्र अर्क वापरायचं. आजकाल बाजारामध्ये सुद्धा वेगवेगळे गोमूत्र अर्क येत आहेत. तर या अनुषंगाने ही जी काही माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे, तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या समस्या मात्र अवश्य मांडा. गोमूत्राविषयीच्या अनुषंगानं किंवा कुठल्याही आजाराच्या अनुषंगानं, त्या अनुषंगानं मी तुम्हाला अवश्य काही टिप्स अवश्य देईल. एका प्रश्न असा आला होता, त्या अनुषंगाने एक प्रश्नाचं उत्तर देतो आणि हे सेशन थोडंसं संपवतो. प्रश्न असा होता की आम्हाला पचनाचे वेगवेगळे त्रास आहेत, आम्हाला खाल्लं की जिरलं जात नाही, आम्हाला खाल्लं की पोट गच्च होतं, आम्हाला खाल्लं की पोट नीट साफ होत नाही. त्या अनुषंगानं आहारामध्ये तुम्हाला मी एक चटणी या ठिकाणी सांगू इच्छितो. ही चटणी जर तुम्ही घेताय तर तुम्हाला वेगवेगळे दम लागणार नाही, छातीत दम बसणार नाही, सर्दी होणार नाही, कफ होणार नाही किंवा शरीराला अतिशय उपयुक्त अशी चटणी आहे. काय करायचं, ओलं खोबरं घ्या, ओलं खोबरं थोडंसं घ्यायचं, त्याच्यामध्ये पुदिना पुदिना टाकून टाका. पुदिना बाजारामध्ये मिळते, पुदिना पानं, आलं घ्या, लसूण घ्या, ओलं खोबरं घ्या, कोथिंबीर घ्या आणि पुदिना घ्या. एकत्र चटणी अशी जर तुम्ही सेवन करताय, हे खाल्लेलं अन्न चांगल्या पद्धतीने पचवतं, हे खाल्लेलं अन्न चांगल्या पद्धतीने जिरवतं, पोट साफ व्हायला या चटणीमुळे मदत होत असते. आणि कफ किंवा वारंवार सर्दी खोकला ज्यांना होत आहे तर त्यांनी ही चटणी अवश्य सेवन करावी. गोमूत्राविषयीचा तुम्हाला जो काही व्हिडिओ दिलेला आहे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याविषयी तुम्ही सांगा आणि हा व्हिडिओ लाईक करून शेअर करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून सर्वांना त्याचा फायदा हा अवश्य होऊन जाईल. तुम्हाला ज्या काही समस्या असेल त्या समस्या मांडा, तुमच्या समस्येच्या अनुषंगानं मी अवश्य तुम्हाला व्हिडिओ स्वरूपी नक्कीच मार्गदर्शन करेल. भेटूया पुढच्या एक लाईव्ह सेशनच्या वेळी. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद. पांडुरंग.